घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
काही दिवसापूर्वी नारायण राणेंनी स्टेटमेंट दिलं होतं की या जिल्ह्यामध्ये शिंदे गटामध्ये आणि भाजपमध्ये कोणाला घ्यायचं हे मी ठरवणार आहे. परंतु रवींद्र चव्हाणांनी राणेंना शिंदे गटात सोडा, भाजपमध्ये सुद्धा त्यांची ताकद नाही हे कालच्या विशाल परबांच्या स्टेटमेंट प्रवेशावरून दाखवून दिलं आहे. खरं तर राणेंना न विचारता काल विशाल परबचा रवींद्र चव्हाणांनी प्रवेश घेतला, कारण आज राणे त्या विशाल परबांबरोबर मांडीला मांडी लावून बसणार काय, हा आमचा खरा सवाल आहे. कारण निवडणुकीमध्ये विशाल परबवर ड्रग्स माफिया आहेत, लँड माफिया आहेत म्हणून याच विशाल परबवर नारायण राणेंनी आरोप केला होता. आता जे पालकमंत्री आहेत त्यांनी सुद्धा या विशाल परबला आम्ही पुन्हा उभं करणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि त्याच विशाल परबांना आज भाजपमध्ये प्रवेश घेतला आहे आणि हे प्रवेश घेताना राणे कुटुंबीय न होते ही बाब वेगळी आहे, परंतु राणेंची भाजपमध्ये काय ताकद आहे ही कालच्या प्रवेशावरून दिसून आली आहे. आणि आता नारायण राणे ज्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आरोप केले त्या विशाल परबांच्या मांडीला मांडी लावून बसणार आहेत काय, हा आमचा खरा प्रश्न आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.